नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा शहर व तालुका प्रतिनिधी शेख गफ्फार व शेख अनीस यांची रिपोर्ट. हुकुमशाही व अराजकतेच्या विरोधात भीम आर्मीचा जनआक्रोश मोर्चा, संविधान बचाओ, देश बचाओच्या घोषणांनी बुलढाणा दणाणला. बुलढाणा, आज दिनांक ऑक्टोबर 17, शुक्रवार रोजी दुपारी 2 वाजता जयस्तंभ चौक, बुलढाणा येथून भीम आर्मीच्या वतीने हुकुमशाही व अराजकतेच्या विरोधात जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा जयस्तंभ चौक येथून सुरुवात होऊन जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निघाला. मोर्चामध्ये जिल्हाभरातून आलेल्या हजारो नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. संविधान बचाओ, देश बचाओ, जय भीम, जय संविधान, न्याय मिळालाच पाहिजे, अशा घोषणांनी संपूर्ण बुलढाणा शहर दुमदुमून गेले. मोर्चाचे आयोजन भीम आर्मी भारत एकता मिशन तर्फे करण्यात आले होते. या मोर्चाचा उद्देश देशात वाढत चाललेल्या हुकुमशाही प्रवृत्ती, अराजकता, सामाजिक अन्याय आणि न्यायव्यवस्थेवर होत असलेल्या हल्ल्यांचा निषेध करणे हा होता. अलीकडेच सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती न्यायाधीश गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या घटनेचा तीव्र निषेध या मोर्चातून व्यक्त करण्यात आला. वक्त्यांनी आपल्या भाषणांमधून स्पष्ट केले की संविधान आणि न्यायव्यवस्था ही देशाची आत्मा आहे. जर न्यायाधीश आणि संविधानावर हल्ले होत असतील तर तो लोकशाहीवरील गंभीर आघात आहे. मोर्चादरम्यान कार्यकर्त्यांनी संविधानाचे चित्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा आणि घोषवाक्यांनी सजवलेले फलक हातात घेतले होते. महिलांचा, विद्यार्थ्यांचा आणि तरुणांचा या मोर्चात लक्षणीय सहभाग दिसून आला. मोर्चाच्या शेवटी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निवेदन देण्यात आले. या निवेदनात न्यायमूर्ती गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याची सखोल चौकशी करण्यात यावी, दोषींवर कठोर कारवाई व्हावी आणि देशात संविधान व लोकशाहीच्या मूल्यांचे रक्षण व्हावे, अशी मागणी करण्यात आली. मोर्चा संपूर्णपणे शांततेत पार पडला. पोलीस प्रशासनाने योग्य ती बंदोबस्त व्यवस्था ठेवली होती. भीम आर्मीच्या या आंदोलनातून पुन्हा एकदा लोकशाही आणि संविधान रक्षणाचा दृढ संकल्प बुलढाण्यातून प्रकट झाला.
अग्रस्थानी असलेलं नाव, त्याचं नाव राधेश्यामजी चांडक. या व्यक्तीचा आम्ही मनापासून आदर करतो, कारण या व्यक्तीने व्यावसायिक क्रांती करून या जिल्ह्याचं नाव हे या आजूबाजूच्या पूर्ण देशामध्ये नेलं आणि आज जगामध्ये बुलढाणा बऱ्यापैकी व्यवसायिक क्षेत्रामध्ये जो ओळख त्याची दाखवत आहे, त्याच्यामध्ये मोलाचा सिंहाचा वाटा हा पाहिजे तुमचा आहे. आम्ही आदर करतो की वर्षभरात एखाद्या वेळेस तुम्ही सहकार शाळेमध्ये बुद्धांच्या मूर्तीची पूजा करता. आम्ही आदर करतो, तुम्ही काशीवरनं का आणून होईना, तुम्ही गळ्यामध्ये काय म्हणतात ते गळ्यामध्ये घालतात त्याला?
हा, गळ्यामध्ये माळ, रुद्राक्ष आणि एक धागा असतो तिरकस, जानव जानव घातलेले, वेल ट्रेन असलेले बंतीचे का होईना त्यांना आणून तुम्ही कार्यक्रम करता, परंतु करता आम्ही तुमचा आदर करतो. तुम्ही खाजगी अव्वाच्या सव्वा फी आकारून का होईना एक मोठी सहकारची शाळा उभी करता, त्याच्या बाजूला तुम्ही वैदिक सनातन शिक्षण पद्धतीची अजून वेगळी शाळा गोपनीय पद्धतीने चालू करता, काही हरकत नाही. तुमचा कदाचित सनातन कर्मवृत्तीला पाहण्याचा दृष्टिकोन हा फार सकारात्मक असेल, परंतु कुठेतरी तुम्ही बुद्धाचा विचार सुद्धा देण्याचं काम करता, आम्ही तुमचा आदर करतो. परंतु परवाला तुम्ही जे आवाहन केलं की सरन्यायाधीश पदावर बसलेल्या व्यक्तीने बूट फेकणाऱ्या व्यक्तीला क्षमा दिली आणि बुद्धाने सांगितले की जो कोणी गुन्हा करेल त्याला क्षमा द्या. महावीर भगवान जैनाने सांगितलंय की कोणालाही क्षमा करा. एवढेच जर तुम्ही महावीर भगवान जैनांना मानत असाल तर त्यांनी तर सांगितलंय की धनाचा सुद्धा त्याग करा, अंगावरच्या कपड्याचा पण त्याग करा. भाईजी पाहता पाहता 50,000 कोटीवर जाऊन बसले हो. 50,000 कोटीची ऍसेट ही तुमची उभी झाली. तुमच्या प्रत्येक दुकानामध्ये किंवा व्यापाराच्या दालनामध्ये प्रवेशद्वारावर अंगावर एकही कपडा नसलेला भगवान महावीरांचा जैनांचा फोटो आहे आणि तुमची मात्र कपड्यांची भव्य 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 शोरूम आहे. तुमच्या ज्यांना तुम्ही मानता त्यांच्या अंगावर कपडा नाही, तुमची कपड्याची दुकानं आहे की नाही? कपड्याच्या फॅक्टरी आहेत की नाही? आहेत. तथागतांनी सांगितलेली क्षमा ही जर तुम्हाला कळाली असती तर भाईजी आपण असं वक्तव्य केलं नसतं. आपणास अपेक्षा आहे मंगलाष्टक गाथा बऱ्यापैकी आपल्या लोकांना पाठ असतात, त्याच्यामध्ये एक.